तुम्ही पाहायला सुरुवात केली पंच्याऐंशी आवाज. पंच्याऐंशी आवाजमध्ये आपलं स्वागत.
हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें. हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं, जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे. ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें.
जे मान्य होणार नाही त्यासाठी हट्ट कशाला? मनोज जरांगेच्या आंदोलनावर फडणवीसांचा मंत्री स्पष्टच बोलला. मनोज जरांगे पाटील हे मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी आंदोलन करत आहेत. हैदराबाद सातारा गॅझेट लागू करा, मराठा कुणबी एकच आहे असा जी आर काढा, या त्यांच्या प्रमुख मागण्या आहेत. आज त्यांच्या उपोषणाचा तिसरा दिवस. दरम्यान सांगलीमध्ये मंत्री चंद्रकांत पाटील यांनी मनोज जरांगेच्या उपोषणाविषयी विचारले असता जे मान्य होणार नाही त्यासाठी हट्ट कशाला असा सवाल केला. या संदर्भात एका वृत्तपत्राने वृत्त दिले आहे. चंद्रकांत पाटील म्हणाले, मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणासंदर्भात व्यवहारिक मागण्या कराव्यात. ज्या मागण्या मान्यच होणार नाहीत त्यासाठी ते आंदोलनास बसले आहेत. व्यवहारिक मागण्या कराव्यात, सरकार त्या मान्य करेल. मनोज जरांगे यांच्या कोणत्या मागण्या मान्य केल्या याचा पाढा चंद्रकांत पाटील यांनी वाचला. ते म्हणाले, त्यांनी पूर्वी केलेल्या मागण्या मान्य केल्या आहेत. त्यांनी पूर्वी केलेल्या मागण्या मान्य केल्या आहेत. आंदोलनात मृत्यू झालेल्या व्यक्तीच्या कुटुंबियांना दहा लाखाची नुकसान भरपाई तसेच वारसांना शासकीय नोकरी घेतली आहे. फक्त यातून नऊ जणांना वगळण्यात आले. तब्बल अठ्ठावन्न लाख कुणबी नोंदी सापडल्या आहेत. मराठवाड्यात दहा लाखांपेक्षा अधिक नोंदी सापडल्या आहेत. कुणबी दाखल्याच्या नोंदीसाठी तेवीस कागदपत्रांची तपासणी केली जात आहे, असे सांगत चोवीस तास चालणाऱ्या मुंबईला वेठीस धरू नये असे आवाहन चंद्रकांत पाटील यांनी मनोज जरांगे पाटील यांना केले. मनोज जरांगे पाटील यांची शिंदे समितीने भेट घेतल्यानंतर देखील त्यांनी उपोषण सुरूच ठेवले आहे. मागण्या मान्य झाल्याशिवाय हटणार नाही असे त्यांनी म्हटले आहे. दरम्यान शनिवारी रात्री मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निवासस्थान वर्षावर मराठा उपसमितीचे अध्यक्ष रामकृष्ण विखे पाटील यांनी मंत्री गिरीश महाजन हे आले होते. मुख्यमंत्र्यांसोबत दोघांनी तासभर चर्चा केल्याची माहिती आहे. ब्युरो रिपोर्ट, पंच्याऐंशी आवाज.